नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, Jyotish Tarankit ह्या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण शनी परिवर्तनाच्या संदर्भातून पुढची रास विश्लेषणासाठी घेणार आहोत. एकंदरीत शनीचं परिवर्तन तूळ राशीला कसं असणार आहे, काही जमेच्या बाजू तर काही ऋणाच्या बाजू, या संदर्भात आपण विश्लेषण पाहणार आहोत. एकूणच तूळ राशीला हा सहावा शनी असणार आहे, तर धनुराशीला चौथा, सिंह राशीला आठवा आणि मेष राशीला 12वा शनी असणार आहे. मेष राशीची साडेसाती सुरू होती तर ती 7.5 वर्ष असणार आहे, तर मीन राशीला अजून 5 वर्ष असणार आहे, तर कुंभ राशीचा शेवटचा टप्पा सुरू होतो. आमचं हे चॅनेल जर आपण प्रथम पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. चला तर पाहूया तूळ राशीचं जे जमा असलेलं मुद्द्यांवर आधारित परिवर्तनाचं विश्लेषण. एकंदरीतच मागच्या काही काळामध्ये तूळ राशीच्या कामामध्ये, वर्तनामध्ये, ऑफिसमध्ये, आजूबाजूला तुमच्या बद्दलचं जे हितशत्रूंनी जे जाळं फेकलेलं होतं ते निश्चितपणाने कमी होईल आणि हितशत्रू जे आहेत ते त्यांच्या कारवाया निश्चितपणे या कालावधीत कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळेल. तर आपल्याकडे जर काही नोकर चाकर असतील तर त्या नोकर चाकराच्या माध्यमातून आपला व्यवसाय, उद्यम, कारखाना, उद्योगधंदा या सगळ्या बाजूंवरती या नोकर चाकरांच्या माध्यमातून अतिशय आपल्याला सहयोग, मदत निश्चितपणे मिळणार आहे. त्याचप्रमाणे या व्यवसायाच्या संदर्भातून हा सहयोग, मदत ही अतिशय उत्तम आपल्याला झाल्यामुळं निश्चितपणे आपल्या मनावरचा ताण कमी होणार आहे. तर काही बाबतीतली शारीरिक झालेली दमवणूक निश्चितपणे या कालावधीमध्ये आपल्याला कमी झालेली दिसेल. तर कोणत्याही कामामध्ये आपल्या या तुमच्या मामाकडनं, आजोळच्या नातेवाईकांच्याकडनं, मावशीकडनं तुम्हाला निश्चितपणाने मदत मिळणार आहे. आता आपण ह्या तूळ राशीच्या जमेच्या बाजू प्लस पॉईंट बघितलेले आहेत. तत्पूर्वी ऋणाच्या बाजूचा विचार करता कोणत्या बाबतीत आपल्याला जो आहे तो त्रास होणार आहे किंवा कोणत्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यायची आहे, कोणत्या बाबींपासून सावधानता बाळगायची आहे, या बाबींकडे जाण्यापूर्वी फक्त एक गोष्ट प्रकर्षाने सांगतोय. आपण जर या शनी महाराजांच्या सर्वसाधारणपणे आपण ज्या गोष्टींचं, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं अनुकरण केल्यास, नैतिकतेला पाठिंबा दिल्यास, कोणताही कायदा न मोडल्यास, अतिशय सरळ मार्गाने, सच्छील मार्गाने, सत्सत विवेकबुद्धीने आपलं कर्मप्रधान वृत्तीचं, न्यायप्रवृत्तीचं आणि वर्तन, काम हे जर काळ काम वेग या न्यायाने चालू जर आपण ठेवलं तर निश्चितपणे आपल्याला काहीच त्रास होणार नाही आहे. फक्त शनी महाराजांच्या या त्रासाबद्दल, साडेसातीबद्दल जे गैरसमज जे आहेत ते निश्चितपणे आपण मनातनं काढले पाहिजेत. हे परत एकदा अधोरेखित करतोय. चला तर बघा कोणकोणत्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहेत. एकंदरीतच आपली काही प्रॉपर्टी असेल त्या प्रॉपर्टीच्या संदर्भातून कागदपत्रांचं देवाणघेवाणीचं म्हणा, कागदपत्र तयार होत नसतील, काही बाबींमुळे ते अडथळे असतील, त्याला पूरक कागद मिळत नसतील, या संदर्भातले कामाचे टप्पे जे आहेत ते निश्चितपणे रेंगाळतील, लांबतील. या बाबींवरती आपल्याला लक्ष द्यायला लागणार आहे. त्याचप्रमाणे काही बाबतीवरती आपल्या कामातून काही आपल्यावरती भ्रष्टाचाराचे, काम नीट न केल्याचे, त्याचप्रमाणे असे आरोप येण्याची शक्यता आहे, ते नाकारता येत नाही. काही बाबतीत आर्थिक बाबतीत थोडंसं संकट येऊ शकतं. त्याचप्रमाणे आपण आपल्या व्यवसायासाठी, मग तो कोणत्याही प्रकारचा व्यवसाय असो, मग कारखान्यासाठी, व्यापार उद्यमासाठी, ट्रेडिंग या संदर्भात जे काही कर्ज घेतलेलं असेल त्या कर्जाच्या प्रकरणासाठी जर फाईल जर पुटअप केली असेल, दाखल केली असेल, तर ते कर्ज मिळवण्यासाठी आपल्याला खूप यातायात करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे या काही 2-2.5 वर्षात आपल्याला व्यवसायाच्या संदर्भातून थोडंसं नियोजन आपलं ढासळल्यामुळं व्यवसायाचं रिसिप्ट पेमेंट्समध्ये थोडासा बदलाव होईल, म्हणजे रिसिप्ट जे आहे ते कमी असतील आणि तुमचे खर्च जास्त असतील. एकंदरीतच थोडक्यात मला असं म्हणायचं की तोट्याचं प्रमाण जे आहे ते वाढू शकतं. त्याचप्रमाणे आपण ज्या मार्गाने जात आहात तो मार्गच आपण सोडायचा नाही. नैतिकता मार्ग असेल, सरळ साधा मार्ग असेल, धोपट मार्ग असेल, तो आपण सोडण्यासाठी बरेचसे प्रयत्न इतरांच्याकडनं होतील. तर तो मार्ग, तो सरळ मार्ग, धोपट मार्ग हा न सोडता आपण आहे त्याच मार्गाने सरळ चालणं आपल्यासाठी अतिशय हिताचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या एकंदरीत भावंडांच्या संदर्भातून आपल्या एकमेकांच्या भावंडात गैरसमज होण्याचे चान्सेस आहेत. त्याचप्रमाणे आपण जर जनसंपर्कात असेल, राजकारणात असाल, समाजकारणात असाल, आपला जॉबचा प्रकार, नोकरीचा प्रकार, व्यापार उद्योगाचा प्रकार, अतिशय अनेक लोकांना भेटण्याचा, त्यांच्या संपर्काचा असा जर भाग असेल तर त्या संपर्काच्या माध्यमातून आपल्याला त्रास होण्याचा संभव आहे, ती शक्यता नाकारता येत नाही. तर आपल्या एकंदरीत तर शैलीबद्दल, आपल्या स्टाईलबद्दल काही प्रश्नचिन्ह निर्माण होतील. त्याचप्रमाणे आपल्या कागदपत्रांच्या बाबतीत आणि ते हरवण्याच्या संदर्भात, कागदपत्र तयार करण्याच्या संदर्भात ज्या ज्या म्हणून काही गोष्टी असतील कागदपत्रासंदर्भात, त्या संदर्भातले त्रास किंवा त्या कागदपत्र तयार करण्यासाठी लागणारा कालावधी हा रेंगाळण्याचा संभव आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एकंदरीतच आरोग्यविषयी कोणत्या विभागाची काळजी घ्यायला लागेल, तर आपल्याला हाताच्या संदर्भातली, कानाच्या संदर्भातली आरोग्यविषयक तक्रार असण्याची, येण्याची, वाढण्याची शक्यता आहे. आपण आज तूळ या राशीचं शनी परिवर्तनाचा भागातील टप्प्यातील जमेच्या बाजू कोणत्या आणि त्रासाच्या बाजू कोणत्या, थोडक्यात या विश्लेषणाचा थोडक्यात परामर्श असा आहे की एकंदरीतच आपण राजकीय क्षेत्रात असाल, समाजकारणाच्या असाल, नोकरीच्या संदर्भात, कारखानदार, व्यापार हा आपला ज्या ठिकाणी आपण करतोय त्या संदर्भात, त्याचप्रमाणे आपण जर पैशाच्या देवाणघेवाणीचा व्यवहार करत असाल, त्याचप्रमाणे आपण काही कागदपत्र तयार करण्याच्या संदर्भातली कामं करत असेल तर या सर्वांनी थोडक्यात या 2.5 वर्षात काळजी घ्यायची गरज आहे. आज आपण तूळ राशीचं शनी परिवर्तनाचा भाग बघितला आहे. पुढच्या वेळी भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.